नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आज आठ मे सायंकाळचे साधारणतः सव्वा सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, कोणते तालुके आहेत त्या ठिकाणी पावसाचे ढग विकसित झालेत किंवा पुढील दोन ते चार तासात पाऊस होईल किंवा रात्री पावसाची शक्यता असणारा भाग कोणता, सविस्तर अपडेट पाहूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर हवामानाचे असेच अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच मान्सूनबाबतचा आपला अंदाज आपल्या चॅनलवरती प्रसारित झालेला आहे, अजूनपर्यंत पाहिला नसेल तर नक्कीच तो व्हिडिओसुद्धा तुम्ही न पहा. सध्या जर आपण पाहिलं की पावसाचे ढग कुठे आहेत तर इकडे नाशिकचा भाग आहे, धुळ्याचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचे काय दक्षिणेकडील भाग, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी आपल्याला किंवा इकडे जतच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. तसेच अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत आणि या ढगांची जी काय वाटचाल असेल ती दक्षिण पूर्वेकडे जाईल आणि थोड्या वेळानंतर हे ढग विरून जाण्याची शक्यता सुद्धा आहे. त्यासोबतच रात्री उशिरा विदर्भाच्या भागांमध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ भंड आणि गडचिरोलीचा हा जो काही भाग आहे या ठिकाणी आपल्याला मेघगर्जनेसह नव्याने पावसाचे ढग विकसित होताना दिसणार आहेत. जर आपण रात्रीचा जर पावसाचा अंदाज पाहिला तर आज रात्री कळवण किंवा त्याच्या आसपास दिंडोरीच्या भागांमध्ये गडगडाट आणि एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होण्याची शक्यता राहील. सोबतच चांदवडचा पश्चिम भाग, निफाडच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा आणि त्यासोबतच नाशिकच्या शहराच्या आसपास गडगडाट पाहायला मिळेल आणि काहीच भागांमध्ये आपल्याला हलका पाऊस किंवा मध्यम पाऊस जोरदार वाऱ्यासह पाहायला मिळू शकतोय. त्यानंतर धुळ्यात पाहिलं तर धुळे तालुक्यामध्ये पावसाची शक्यता आहे आज रात्रीसाठी. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगरचं पाहिलं तर सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, कन्नड या भागांमध्ये किंवा छत्रपती संभाजीनगर तालुक्याच्या आसपास सुद्धा आज रात्री पावसाची शक्यता राहील. भोकरदन, जाफराबादमध्ये पावसाचा थोडासा अंदाज राहील आणि त्यानंतर देऊळगाव राजा, लोणार, मेहकरच्या आसपासही थोड्याफार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. त्यानंतर बीडचा भाग पाहिला तर बीडमध्ये शि इकडे पाटोद्याच्या आसपास आज रात्री पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात राहील. खूप मुसळधार नाही मात्र हलका पाऊस होईल. त्यानंतर धाराशिवमध्ये लाहोरा, उमरगामध्ये सुद्धा हलका पावसाचाच अंदाज राहील. तसेच लातूरमध्ये लातूर, औसा, उदगीर या ठिकाणी विविध हलक्या प्रकारच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. जतमध्ये थोडासा अतिपूर्वेकडील भाग एकदम हलका पाऊस होईल आणि त्याची काय जास्त आता शक्यता मावळून जाताना दिसते. त्यानंतर आणि अमरावतीचे उत्तरेकडील भाग आहे चिखलदरा, त्यानंतर त्याच्या आसपासचे जे भाग असतील या ठिकाणी आपल्याला गडगडाट पाऊस पाहायला मिळेल. आणि रात्री उशिरा ते पहाटेच्या आसपास वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळमध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्या राज्यातील पावसात अजून थोडीशी वाढ होताना दिसते. उद्या गारपिटीची शक्यता नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या ता जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात दिसते.
त्याच व्यतिरिक्त मेघगर्जनेसह पावसाची किंवा गारपिटीची थोडीफार शक्यता असणारा भाग असेल. नाशिकचे उत्तर पश्चिम भाग, धुळ्याचा साक्रीचा भाग, नंदुरबारचे काही भाग असतील या ठिकाणी गारपीट किंवा अवकाळी पावसाची शक्यता आहे. सोबतच छत्र या ठिकाणी नगरचा थोडासा भाग आहे दक्षिणेकडील, सोलापूरचा उत्तरेकडील भाग, बीडचा पश्चिमेकडील दक्षिणेकडील भाग आणि धाराशिवचा भाग या पट्ट्यातही गडगाटी पावसाचे ढग विकसित होतील, मेघगर्जनेसह पाऊस होईल. त्यानंतर नवीन पावसाचा एक पट्टा बनेल इकडे सातारच्या दक्षिण पूर्व भागात खटावच्या आसपास होऊन जत तासगावच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला उद्या गडगाटी पाऊस पाहायला मिळू शकतो. यांव्यतिरिक्त बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणीच्या आसपासचे भाग, जळगावचे काही भागात विखुरलेल्या स्वरूपात गडगाटी पाऊस पाहायला मिळेल. गोंदिया, गडचिरोलीमध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात गडगाटी पावसाची शक्यता राहील. लातूर, नांदेडमध्ये सुद्धा एकदा त्या भागांमध्ये गडगाटी पाऊस राहील. छत्रपती संभाजीनगरमधील काही ठिकाणी आपल्याला गडगाटी पाऊस उद्या पाहायला मिळू शकतो. खास करून छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग आणि जालन्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये मेघगर्जनेच्या पावसाची शक्यता थोडीशी जास्त आहे. यानंतर स्थानिक ढग तयार झाला तर पुण्याच्या थोड्याशा मध्यवर्ती भाग असतील किंवा सातारचे मध्यवर्ती भाग असेल, स्थानिक ढग तयार झाला तर आपल्याला हलका पाऊस किंवा हलकी गर्जना पाहायला मिळेल. अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता या पट्ट्यामध्ये सध्या तरी दिसत नाही. कोकण किनारपट्टीला हवामान मुख्यत्वे कोरडे राहील, विशेष पावसाची शक्यता नाही आहे. उद्या सकाळी आपण तालुकानिहाय सांगूच की कोणत्या तालुक्यामध्ये विशेष पावसाची शक्यता आहे. तापमानाचा आपण अंदाज पाहिला तर उद्या जळगाव, अकोलाच्या आसपासचे भाग आहेत, अमरावतीचे थोडेसे भाग आहेत, या ठिकाणी तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळेल. बाकी नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिकचे उत्तरेकडील भाग, धुळे, नंदुरबारचे भाग असतील किंवा सोलापूर, धाराशिवचे थोडेसे भाग या ठिकाणी तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर नागपूरचे पूर्वेकडील भाग, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, तसंच सांगली, पुणे, सातारचे पूर्वेकडील भाग, नाशिकचे राहिलेले भाग, छत्रपती अहिल्यानगरचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर थोडासा भाग या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. नाशिक शहर, पुणे शहर, सातारा शहर या ठिकाणी तापमान अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा तापमान अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तापमान चौतीस छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील आणि किनारपट्टीपासून दूर गेला तर हेच तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. गोंदिया, भंडाऱ्यामध्ये तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता दिसते. बाकी पावसाचे जर आपण इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या अमरावती आणि वर्धा या विदर्भातील दोन जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच नागपूर, यवतमाळ आणि वाशिम या विदर्भातील तीन जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपिटीचा येलो अलर्ट दिला आहे. म्हणजे या ठिकाणी उद्या पावसाची शक्यता दाट आहे, सावध रहा. या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अकोला, बुलढाणा या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे.
तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. तुर्तास या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे दिले नसले तरी सुद्धा पावसाची शक्यता या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात वर्तवण्यात आलेली आहे. राहिलेले जिल्हे आहेत राज्यातील, या ठिकाणी हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. नंदुरबार, धुळे, नाशिकपासून तिकडे पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर पण पावसाची शक्यता नाही असा हवामान विभागाचा अंदाज आहे. यानंतर जर आपण आजचं तापमान पाहायला गेलो तर आज अकोल्यामध्ये बेचाळीस पूर्णांक पाच, अमरावती चाळीस पूर्णांक सहा, बुलढाणा चाळीस पूर्णांक चार, ब्रह्मपुरी चाळीस पूर्णांक एक, चंद्रपूर एकोणचाळीस, गडचिरोली एकोणचाळीस पूर्णांक चार, गोंदिया छत्तीस, नागपूर एकोणचाळीस पूर्णांक एक, वर्धा एक्केचाळीस, वाशिम सर्वाधिक बेचाळीस पूर्णांक सहा, यवतमाळ चाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतका आज तापमान पाहायला मिळालं. आणि विदर्भातील जवळपास बऱ्याच ठिकाणी गेल्या दिवसाच्या तुलनेत तापमानात घट झालेली आहे, फक्त गडचिरोलीचा भाग वगळता आणि ब्रह्मपुरीचा भाग वगळता. आणि हे जे काय तापमान आहे विदर्भातील काही ठिकाणी असे ज्या ठिकाणी नेहमीपेक्षा कमीच तापमान आहे, तर एखाद्या ठिकाणी थोडंसं सरासरीच्या आसपास तापमान पाहायला मिळते, कारण काल पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी तापमानात थोडीशी घट झाली. मध्य महाराष्ट्रात जर पाहिलं तर जेऊर बेचाळीस पूर्णांक पाच, कोल्हापूर सदतीस पूर्णांक एक, महाबळेश्वर बत्तीस पूर्णांक सहा, मालेगावमध्ये सर्वाधिक बेचाळीस पूर्णांक सहा, नाशिक एकोणचाळीस पूर्णांक दोन, सांगली अडतीस, सातारा एकोणचाळीस पूर्णांक दोन आणि सोलापूर एक्केचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. आणि अजूनही मध्य महाराष्ट्रातील तापमान हे नेहमीपेक्षा जास्तच पाहायला मिळतंय. यानंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर चाळीस पूर्णांक दोन, बीड चाळीस पूर्णांक सात, धाराशिव चाळीस पूर्णांक एक, परभणी एक्केचाळीस पूर्णांक तीन सर्वाधिक या ठिकाणी तापमान होतं मराठवाड्यातील आणि उदगीर चाळीस अंश सेल्सिअस. आणि मराठवाडा जो आहे थोडेसे भाग स-, सर्वसाधारणपेक्षा थोडंसं जास्त, तर परभणीमध्ये नेहमीपेक्षा थोडंसं कमी तापमान पाहायला मिळतंय. त्यानंतर मुंबईसह कोकण किनारपट्टीचं पाहिलं तर अलिबाग चौतीस पूर्णांक सात, डहाणू चौतीस पूर्णांक नऊ सर्वाधिक कोकणातील, त्यानंतर हर्णे बत्तीस पूर्णांक दोन, कुलाबा चौतीस पूर्णांक तीन, रत्नागिरी चौतीस अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं आणि कोकणातील तापमान हे नेहमीपेक्षा थोडंसं अधिक पाहायला मिळतंय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. उद्या सकाळी सुद्धा सांगू की कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.